आज घात गया साथ दिसते मी भारी जणो अपसरा मी खास नखरे वाली कुठे निघाली घाल नसारी लाल गुलाबी पागल करते तुझे मोर निशी चाल गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा का गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा Close आता मान वरती फोटो असा ओके राईट काढतो होणार जने वातावरण ताईट मस्त खुशी मध्ये बायको माझी करीन पिलो फाईट माझा हो दे पगार गिफ्ट करतो रिंग लाइट नको मला चहा आता जेवण करून जाईल सेलेब्रिटी तू मी तुझा पिये बनून राहील येणार सेल्फी साठी क्राउड मला फील होणार प्राउड जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप किट राजा होणार मी इन्स्टा ची स्टार गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा किती मी क्यूट किती गोड किती छान But simple, nasle zari dimple, heroin this demi heroine थोडे दिवस थांब अशी लाईन लागेल लांब मी पण बनूनच दाखवीन हिरोईन माझी चाशणी तू माझी